विविध राजकीय पक्षाचे नेते वाजत गाजत शक्ती प्रदर्शन करत आहेत. पक्षाने तिकीट जाहीर केल्यानंतर हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत अर्ज दाखल करत आहे. त्यानंतर राजकीय नेत्यांच्या चल आणि अचल संपत्तीबाबत चर्चा सुरू झाली आहे. हे राजकीय नेते नेमके कोणत्या ठिकाणी आपले पैसे गुंतवतात या निमित्ताने ही आकडेवारी समोर आली आहे. काँग्रेसचे नेते Rahul Gandhi यांनी लहान कंपनींच्या शेअर्सबरोबर म्युच्युअल फंडमध्ये देखील पैसे गुंतवलेले आहे. केंद्रीय मंत्री राजीव चंद्रशेखर यांनी मिडकॅप फंडाची निवड केली आहे. चंद्रशेखर राव यांच्याकडे 23 कोटी रुपये इतकी संपत्ती आहे, तर Rahul Gandhi यांच्याकडे 20 कोटी रुपये संपत्ती आहे. तर केंद्रीय मंत्री nitin gadkari यांच्याकडे 6.3 कोटी रुपये इतकी संपत्ती असल्याची माहिती प्रतिज्ञापत्रातून समोर आली आहे. हे सगळे राजकीय मोठे नेते कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करणे पसंत करतात. nitin gadkari असो किंवा Rahul Gandhi हे कंपनीच्या शेअर्समध्ये किंवा म्युच्युअल फंडमध्ये आपले पैसे गुंतवतात हे समोर आले आहे. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.